आज परत एक नवीन वस्तू घेतलेली आहे. कुठली आहे ती तर दाखवतेच, पण त्याच्या आधी ना आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे ना मस्त उपवासाची खिचडी बनवून घेतली. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेस बनवायला घेतला होता प्रसादाचा शिरा. आणि हो, काल जे पार्सल आलं होतं ना त्याच्यामध्ये हा टॉप होता. कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुपामध्ये मस्त काजू आणि बदाम भाजून घेतले. त्याच्यानंतर परत तूप टाकलं, रवा टाकून ना मस्त रवा भाजून घेतला. त्याच्यानंतर परत तूप टाकलं, थोडंसं कमी वाटत होतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर इलायची पावडर, भाजून घेतलेले काजू बदाम ते टाकले, छान मिक्स करून घेतले. दोन कट केलेली केळी होती ती टाकली आणि ते पण छान मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर गरम गरम दूध टाकलं. दूध टाकल्याच्या नंतर ना एकदम रवा असा फुलून आला होता. त्याच्यानंतर थोडीशी साखर टाकली आणि एकदम मिक्स करून घेतलं. तसं याच्यामध्ये तुळशीची पानं जर टाकली ना तर एकदम प्रसादाचा शिरा होऊन जातो. पण रात्रीच्या वेळेसला ना आमच्या इकडे तुळशीला हात लावत नाही, त्याच्यामुळे ते नाही केलं. देवाला नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर सोनाराकडे गेले होते, मंगळसूत्र घ्यायचं होतं ते घेतलं आणि घरी आल्याच्या नंतर ते वळून घेतलं आणि गळ्यामध्ये घातलं. ते कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉग.